मागील 5 दिवस पडत असलेल्या पावसामुळे मोटेवाडीच्या शेतशिवारात खेळू लागले आहे पावसाचे पाणी. प्रथमच तलाव ओव्हरफ्लो. राज्यात गेल्या आठवड्यात तब्बल 5 दिवस पावसाने हजेरी लावल्यानंतर तब्बल 33 वर्षाचा पावसाचा रेकॉर्ड मोडला असून कधी नव्हे ते अवघ्या 5 दिवसात विक्रमी पाऊस कोसळला आहे. या पावसाने सर्वत्र ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. मोटेवाडी येथील तलाव गेले 4 वर्ष पूर्ण क्षमतेने भरला नव्हता. मात्र यावर्षी अवघ्या 5 दिवसात ओव्हरफ्लो झाला असून पावसाने ओसंडून वाहत आहे. मोटेवाडीच्या शेत शिवारात हे पाणी ओव्हरफ्लो होत असून शेत शिवारात पाणी खेळू लागले आहे. हा नयनरम्य हे दृश्य आपण पाहत असून या पावसामुळे हा तलाव भरल्याने पंचक्रोशीतील पाण्याचा प्रश्न मिटला असून शेतीसाठी व पिण्यासाठी पाण्याचा प्रश्न मिटला आहे. मोटेवाडी येथील तलाव हा साधारणतः ऑक्टोबरच्या दरम्यान पूर्ण क्षमतेने भरत होता. मात्र आज जूनच्या आधीच मे महिन्यात हा तलाव पूर्ण भरल्याने आपण अंदाज बांधू शकता की या ठिकाणी किती पाऊस झाला असेल. मोटेवाडीच्या जवळच्या पंचक्रोशीमधील या तलावामुळे अनेक पाण्याचे प्रश्न सुटणार असून शेतीला व पिण्यासाठी उपयुक्त साठा या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. त्यामुळे शेतकरी व नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. हा तलाव पूर्ण भरल्याने हा तलाव ओसंडून वाहत असून या ठिकाणी 33 वर्षानंतर हा तलाव पूर्ण भरून वाहत असल्याचे अनेक नागरिकांनी सांगितले. मान्सूनपूर्व या पावसामुळे खरीपाच्या पिकांसाठी पाणी उपलब्ध झाले असून भविष्यात 2-3 महिने या तलावातून पाणी पिकांसाठी उपलब्ध होऊ शकते. भविष्यात पडणाऱ्या पावसामुळे हे तलाव अजून पूर्ण भरून क्षमतेने वाहू शकते.